वले शहराच्या विविध रस्त्यावर चिखलाचा महापूर वाहत असल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहेत सध्या अनेक भागात रस्तेच नाहीत तर काही भागात सुस्थितीत असलेले रस्ते भुयारी गटारासाठी खोरले जात असल्याने पाईपलाईन पुटून शहराला दूषित पाणीपुरवठा केला जातोय ठिकठिकाणी पाण्याचे डबके आणि चिखलाचा महापूर तयार झाल्याने सोशल मीडियावरून नागरिक नगरपालिकेचे वाभाडे काढत आहेत यामुळे भविष्यात हा प्रकार असाच सुरू राहिला तर जनतेतून उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही विठ्ठलनगर भागातील नागरिकांनी रस्त्याचा चिखल पालिकेत टाकण्याचा इशारा देखील दिला आहे पुहारी गटार असताना आणि चांगल्या स्थितीत रस्ते असताना पुन्हा रस्त्याच्या मध्यभागी पुन्हा भुयारी गटारीचा अट्टाहास का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय पालिका अधिकारी शहराची स्वच्छता आणि काम करण्यात कमी पडतात ह्या अनेक वेळा अधोरेखित झाले आज पावसानंतर गल्लीतून चालणे देखील मुश्किल झाल्याने शहरातील जहागीरदार कॉलनी भागातील नागरिकांनी बाहेर पडत नगरपालिकेचा जाहीर निषेध नोंदवला तसेच याविरोधात घोषणाबाजीही केली थोडक्यात शहरात मोठ्या प्रमाणावर विकासकामे झाली तर प्रगतीपथावर आहेत मात्र कामाचा सुमार दर्जा आणि नियोजनाचा अभाव असल्याने त्याची किंमत शहरवासियांना मोजावी लागत आहे मात्र पालिका अधिकाऱ्यांना याबाबत कोणतेच सोयरसुतक नसल्याचे त्यांच्या वर्तनातून जाणवते ऐन पावसाळ्याच्या तोंडावर कामे सुरू केल्याने नागरिकांचे मोठे हाल होताना दिसत आहेत यामुळे येणाऱ्या काळात पालिका विरोधात उद्रेक झालाच तर त्यात नवल काय नगरपालिका का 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 एक महिन्यापासून इथे जागीदार कॉलनीच्या ते भुयारी गाठाचं काम चालू आहे अतिशय निष्कृत अर्जाचं काम आहे आणि काम करताना लोकांचा जराबी यांनी हे दाखवलेलं नाही आहे खाणून सोडून दिलं इथे चिक्कल माती पाईपलाईन फोडून टाकलेली आहे पा पाणीमध्ये गटरीचं पाणी येतो आणि तो, तो कोण आवारे आहे आवारे येऊन परत लोकांना दामडाटी करतो आता मी ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवारे कोण आहे त्याला पण आणि सीओ साहेबाला पण एक कडकडीची विनंती नाही त्यांना सूचना देतो जर आमचा हे दोन दिवसात रस्ता क्लिअर नाही झाला आणि आमची पाण्याची समस्या सॉल्व्ह झाली तो आम्ही विंचूर चौपली आता येथे धरणा रास्ता रोको करणार आहे आणि आवारे जे आहे इकडे आला हे चिक्कलमध्ये आम्ही त्याला टाकणार आहे कारण चिक्कल कसं का राहतो त्याला पण माहिती पडली पाहिजे आणि त्या आवारेवर कारवाई होल्या पाहिजे